Jay Bhim, Jay Sanvidhan, जय भारत. मित्रांनो, आज आपण स्पेशल संविधान दिनानिमित्त माहिती जाणून घेणार आहोत. सव्वीस नोव्हेंबर रोजी आपण संविधान दिन साजरा केला जातो आपल्या भारत देशामध्ये, कारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारत देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते ते संविधान दिलं होतं. ती तारीख होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. मग तोच दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो आपल्या भारत देशामध्ये. तर त्याच संविधान दिनानिमित्त आपण माहिती जाणून घेणार आहोत संविधानाबद्दल. तर चला, थोडाही उशीर न होता आपण ती माहिती जाणून घेऊयात. भारताचे संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हा दस्तावेज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्य आणि मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करणारी चौकट मांडतो. हे जगातील सर्वात मोठे लिखित राष्ट्रीय संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधान हे संवैधानिक वर्चस्व प्रदान करते, संसदीय वर्चस्व नाही, कारण ते दस ते संसदेऐवजी संविधान सभेत तयार केले होते आणि लोकांद्वारे त्यांच्या प्रस्तावनेत घोषणेसह स्वीकारले गेले. संसद राज्यघटनेला डावलू शकत नाही. म्हणजे संसदेमध्ये एवढा अधिकार नाही की ती संविधानाला डावलू शकते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने स्वीकारलेले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोण एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. भारतीय संविधान हे एकोणीसशे जाने एकोणीसशे पन्नास रोजी भारत देशासाठी लागू झाले चालवण्यासाठी. तेव्हापासून देशाचा कारभार सुरू झाला. मित्रांनो, राज्यघटनेने भारतीय सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसची जागा देशाचा मूलभूत प्रशासकीय दस्तावेज म्हणून घेतली आहे आणि भारताचे अधिराज्य हे भारताचे प्रजासत्ताक बनले. पहिलं भारा आपला भारत देश हा इंग्रजांच्या हाती होता. मग ते इंग्रजांनी सांगितलं की तुम्ही हा देश कशा पद्धतीने चालवणार. मग आपल्या देशामध्ये भारतीय संविधान तयार करण्याची एक मोठी संविधान सभा मसुदा समिती तयार झाली. मग त्याच्यामध्ये सगळे बाबासाहेब होते आणि अजून असेच स सात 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 जण होते. तर त्या प त्यामधले सहा जण कुठे गेले ते काही कळालं नाही, पण एकच उरले ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी भारतीय संविधानाची तयारी सुरू केली आणि त्यांनी भारतीय संविधान लिहिण्यास सुरू केले. तर ती जागा देशाचा मूलभूत प्रशासकीय दस्तावेज म्हणून घेतले आणि भारताचे अधिराज्य हे भारताचे प्रजासत्ताक बनले. संविधानिक स्वायत्तता सुनिश्चित करण्यासाठी त्यांच्या रचनाकारणा त्यांच्या रचनाकारांनी कलम तीनशे पंच्याण्णवमध्ये ब्रिटिश संसदेचे पूर्वीचे कायदे रद्द केले. भारत सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून आपले संविधान साजरे करतो.
संविधान भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. तेथील नागरिकांना न्याय, समानता आणि स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्यासाठी प्रयत्नांची हमी देते. एकोणीसशे पन्नास हे मूळ संविधान हेलियम भरलेल्या केसमध्ये नवी दिल्लीतील संसद भवनात जतन केले आहे. जे ओरिजिनल संविधान आहे ना, ते इकडे आहे मित्रांनो. हेलियम त्यांना प पूर्ण कव्हर दिला आहे आणि त्याच्या खूप म्हणजे अशी सुरक्षा दिली जे ओरिजिनल संविधान आहे त्याला. एकोणीसशे शहात्तरमध्ये ब्याण्णव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द प्रस्तावनेमध्ये जोडले गेले. जेव्हा आणीबाणी लागली देशामध्ये, तेव्हा हे दोन शब्द जोडले गेले, धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी. आणि आणीबाणी कोणी लावली होती ते तुम्हालाही माहिती, भारताची पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी. आता आपण इतिहास जाणून घेऊयात मित्रांनो संविधानाचा. एकोणीसशे पन्नास साली अंमलात आलेले भारतीय संविधान मुख्यत्वे एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यावर आधारित आहे. एकोणीसशे पस्तीस सालच्या या कायद्यान्वये भारताच्या अंतर्गत स्वशासनाचा पाया घातला गेला होता. ब्रिटिश पंतप्रधान क्लेमंट ॲटली यांच्या शिष्टमंडळाच्या स्वतंत्र भारताच्या संविधानाची निर्मिती करण्यासाठी एका मसुदा समितीच्या स्थापनेविषयीच्या कल्पनेस भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या नेत्यांनी सहमती दर्शवली होती. एकोणीसशे सेहेचाळीसच्या उन्हाळ्यात या समिती स्थापन झाली व तिची बैठक तिची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली तर फ्रँक अँथनी यांच्या उपस यांच्या उपअध्यक्षतेखाली झाली. नवी दिल्ली येथील संविधान सभागृहात झाली. अकरा डिसेंबर रोजी सर्व सदस्यांच्या सहमतीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्षस्थानी तर आशुतोष मुखर्जी यांची उपाध्यक्ष स्थानी निवड झाली. हे सभागृह आज सेंट्रल हॉल या नावाने परिचित आहे. पहिल्या बैठकीला नऊ मै नऊ महिलांसह एकूण दोनशे अकरा सदस्य उपस्थित होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतास स्वातंत्र्य मिळाल्यावर अल्पकाळ या समितीने भारताचे प्रतिनिधी या स्वरूपात काम केले होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी Dr Babasaheb Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना झाली. सर्वात सम सर्वात महत्त्वाची समिती होती.
तिचे काम संविधान निर्मिती करणे हे होते. अनेक बैठकांनंतर या सम या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेद्वारे स्वीकारला गेला. त्यामुळे भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. ना व नागरिकत्व, निवडणुका व आंतरिक व अंतरिम संसदेविषयीचे आणि इतर काही तात्पुरत्या बाबी तत्काळ लागू झाल्या. संविधान संपूर्ण रूपाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस प्र भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक म्हणजे लोकांचा दिवस, कारण लोका लोकशाही लोकशाही भारत देशासाठी लागू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. तर मित्रांनो, बघितला इतिहास पूर्ण. मी तुम्हाला इतिहास सांगितला, पूर्ण तर नाही सांगितला पण थोडक्यात सांगितला आहे. पूर्ण सांगायला गेलो ना हा व्हिडिओ तीन चार घंट्याचा व्हिडिओ होईल, एवढा मोठा व्हिडिओ होईल. पण आताच्या काळात कोणाला वेळ नाही एवढा व्हिडिओ बघण्याची, म्हणून मी थोडक्यात माहिती सांगितली आहे. ते तुम्हाला आवडलीच असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, बाबासाहेबांनी भारत देशासाठी लोकशाही दिली आहे, हुकुमशाही राजेशाही काहीच दिली नाही. बाकीच्या देशामध्ये, बाकीच्या राज्यामध्ये, राज्यामध्ये नाही म्हणताना बाकीच्या देशामध्ये, अमेरिका म्हणा, युरोप म्हणा, जेवढे मोठमोठे प्रसिद्ध देश आहेत जे आज जगावर राज्य करतायत, त्या जग त्या देशामध्ये सुद्धा लोकशाही होती. पण ती लोकशाही कशा पद्धतीने होती? ती लोकशाही या पद्धतीने होती की त्यांना मतदानाचा अधिकार होता, पण कोणाला होता? फक्त पुरुषांना अधिकार होता. पण बाबासाहेबांनी पहिल्याच वेळी पहिल्याच कलमामध्ये लिहून टाकलं की सगळ्यांना समान अधिकार आहे मतदानाचा, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, म्हणजे रस्त्यावरच्या भिकारीपासून तर अदानी अंबानीपर्यंत अधिकार समान अधिकार मतदानाचा. कारण पहिला आपल्या देशामध्ये राजा हा घराण्यातून निर्माण निर्माण व्हायचा, पण लोकशाही आल्यापासून मतपेटीतून आपण राजाला निर्माण करतो. आपल्या देशाचा राज्यकर्ता जो असतो त्याला आपण मतपेटीतून निर्माण करतो. तर हा महत्त्वाचा अधिकार दिला आणि तो अधिकार आपण काय करतो, पाचशेमध्ये कोंबडी, चिकन, दारूमध्ये विकून टाकतो आणि आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य वाट लावून टाकतो, वाटोळं करून टाकतो. स्वतःचा स्वतः वाटोळं झालेलं असतंच, हे करून ते काम करून, घाणीचं काम करून, याचं काम करून, याचं ते उचल, त्याचं ते उचल, असं काम करून आपण स्वतःचं आयुष्य तर वाटोळं करतोच, पण येणाऱ्या पिढीचं देखील वाटोळं करून टाकतो. त्याचं कारण काय? पैसा, दारू, मटण हे सगळं घेऊन आपण येणाऱ्या पिढीचं वाटोळं करतो आणि आपलं मत, जो मौल्यवान मताचा अधिकार आहे तो विकून टाकतो.
म मताचा अधिकार हा सगळ्यात मौल्यवान बाबासाहेबांनी आपल्याला दिला आहे लोकशाहीमध्ये. त्या कुठल्याही जाती धर्माला पकडून नाही दिला, सगळ्यांना समान दिला आहे. हा झाला मताचा अधिकार. आणि प्रत्येकाला समान अधिकार दिला आहे, कुठल्याच जातीला त्यांनी कमी लेखलं नाही, कारण लोकशाही दिली आहे भारत देशाला. भारत देश हा पाच ते सहा हजार जातीचा देश आहे. तर एवढ्या सगळ्या जातीला बांधणारा कायदा पाहिजे आपल्याला देशाला, तर तो बाबासाहेबांनी निर्माण केला आहे. आता बरेच लोक म्हणतात की बाबासाहेबांनी हा इंग्रजांचा कायदा इकडं तिकडं बघून काढला आहे. तर कायदा हा इकडं तिकडं बघूनच बनवावा लागतो. कुठल्या देशात कसं लोकशाही आहे, काय लोकशाही आहे, तेही सगळ्यांचा अभ्यास करून बाबासाहेबांनी स्वतःला काय काय करता येईल या देशामध्ये तेवढं केलं आहे. आणि जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आहे, सगळ्यात मोठ्या शब्दांनी लिहिलेली आहे. एवढं मोठं संविधान आपल्याला देऊन सगळ्यांना समान चौकटीत बसवून, कोणाला जातीभेदामध्ये बसवलं नाही, काय नाही, सगळ्यांना समान आणून बसवलं आहे. मग आपण का त्या महापुरुषांना अपमान करतो? आपण फक्त त्यांना काय म्हणतो, हे फक्त दलितांचेच नेते, आमचे कोणी नेते नाहीत. ते तुमचंही म्हणणं बरोबर आहे, कारण काही बौद्ध समाजातले लोक, काही दलित समाजातले लोक तेही म्हणतात की आमचे बाबासाहेब, आमचे बाबासाहेब. मी त्यांना एक प्रश्न विचारू शक विचारतो की तुम्ही किती बाबासाहेब वाचलाय? तुम्ही स्वतःला बाबासाहेबांचे अनुयायी लेकरं समजता, तर त्या लेकरांनी किती बापाचा इतिहास वाचलाय? बाबासाहेबांना आपण बापच म्हणतो ना, मग त्या बापाचा इतिहास तुम्ही किती वाचलाय? हे मी जे बौद्ध आहेत, दलित आहेत, ते स्वतःला म्हणतात ना, मी बाबासाहेबांचा मुलगा आहे, बाबासाहेब आमचे बाप आहेत, त्यांनी आमच्यासाठी खूप केले, मान्य आहे, खूप केले. तुम्ही काय केलं त्याच्यासाठी? काही नाही केलं. त्यांना फक्त जातीमध्येच गणले. तर ते म्हणतात मान्य आहे, ते चूक मी मान्य करतो, पण बाकीच्यांनी त्यांना जातीमध्ये गणू नका. त्यांनी सगळ्या देशासाठी, पूर्ण देशासाठी, आपल्या भारत देशासाठी सगळ्यांसाठी समान अधिकार दिला आहे, सगळ्यांना समानतेचा अधिकार दिला आहे. समता, बंधुत्व आपल्याला शिकवली आहे. सगळ्यांनी सम एकीने राहायचं, बंधुत्वाने राहायचं. पण आपण तसं न राहता आपण वेगळ्याच मार्गाने चाललो. तर तशा मार्गाने न जाता आपण सगळे एकत्र येऊया आणि भारत देशातील कायदा, भारत देश हा चांगल्या मार्गाला आपण नेऊया, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि या संविधानादिनी आपण सगळे एक आहोत हे नेहमी लक्षात ठेवा. आपण कधीच वेगळे नव्हतो, ना आहोत, ना आहेत, ना राहणार. आपण नेहमी एकच आहोत, माणसंच आहोत. आपली जात नंतर, प्रथम आपला देश येतो मित्रांनो. तुमचा जात काय असेल, धर्म काय असेल तो नंतर. कारण बाबासाहेब स्वतः बोलले, त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारून पण ते बोलले, काय बोलले, मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. असं नाही म्हणले की मी प्रथमतः आणि अंतिमतः बुद्धिस्ट आहे, दलित आहे, महार आहे, असं अजिबात बोलले नाही. ते बोलले मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. मग आपण पण तसंच म्हणलं पाहिजे, आपण पण त्यांना भारताचे नेतेच म्हणून घोषित केलं पाहिजे.
तर त्यांना जातीमध्ये गणू नका. मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो. त्यांनी या पूर्ण देशासाठी काम केलं आहे, त्यांनी फक्त जातीपुरतं काम नाही केलं. मी मानतो समाजात त्यां त्यांनी शिकल्यामुळं समाजाचं भलं झालं आहे, समाजाचंच नाही तर पूर्ण जगात देशाचं भलं झालं आहे. पण त्या देशाचं भलं आपल्याला का दिसत नाही? राजकारणामुळं आपण मतं विकतो, राजकारणी आपल्याला म्हातारे कुतारे भेटतात, त्यांचं शिक्षण नसतं, त्यांचं काही नसतं. तसे राजकारणी आपण पैशामुळं निवडून आणतो, बाटलीमुळं, दारूमुळं. आणि जे शिकलेले सुशिक्षित लोक आहेत ते काय करतात, पकोडे विकतात, समोसे विकतात, हे करतात, ते करतात. आणि ज्यांच्यामध्ये जगण्याची क्षमता नाही त्यांना आपण सत्तेवर बसवतो. हे आपल्या देशाची मानसिकता आहे, तरुण पिढीची मानसिकता आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्हाला, कारण बाबासाहेब बोलले देशाची शासनकर्ती जमात बनत, गुलामकर्ती जमात नका बनू. तरुण पिढी या देशामध्ये दिसले पाहिजे राजकारणामध्ये. पण आपल्या देशात राजकारण म्हणलं की सगळे लांब पळतात. मतदानासाठी देखील कोणी येत नाही मित्रांनो. ट्रिपला जातात इकडे तिकडे फिरण्यासाठी. त्यांचाही बरोबर आहे, कारण मतदान करायचं कोणाला, एकाला केलं की दुसऱ्याला जातं आहे, तेही बरोबर आहे ना. त्यांना वाटतं की चांगली सत्ता यावी, पण नाही येत ना. म्हणून तुम्ही जागृत व्हा, एकत्र या. आणि जे चुकीचं वाटते तुम्हाला, ई व्ही एम मशीन चुकीची वाटते, बॅलेट पेपर बरोबर वाटते, मग त्यासाठी मोर्चे काढा, आंदोलनं करा. कारण ते केल्याशिवाय तुमची प्रगती आणि तुमच्या देशाची प्रगती आणि तुमच्या येणाऱ्या पिढीची प्रगती होणार नाही. एवढंच मी सांगू इच्छितो. संविधानाला वाचवायचं असेल ई व्ही एम बॅन करा, त्यासाठी मोर्चे काढा, आंदोलनं करा, जे करता येईल ते करा, पण संविधानाला वाचवा. संविधान वाचलं तुम्ही वाचणार, तुमचे हक्क अधिकार वाचणार, तुमची येणारी पिढी वाचणार. नसणं वाचवायचं तुमची इच्छा, वाचवायचं असेल रस्त्यावर उतरा, त्याशिवाय पर्याय नाही. Jay Bhim, Jay Sanvidhan, जय भारत. चला बाय.